L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नावं अनेक आहेत, परंतु याच्यामध्ये विकास काम म्हटलं तर ताईंना कोणी तोड देऊ शकत नाही. इथं या गटामध्ये आहे ना ताईंची विकास कामं बोलतात, त्याच्यामुळं शंभर टक्के इथं ताई विजयी होतील. पाच हजार पाचशे पंचावन्न मतं आणि आशाताई दत्तात्रय बुचके विजयी, एवढंच आम्हाला ऐकायचंय.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीचा विशेष कार्यक्रम मी मतदार बोलतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मतदारांचा त्या ठिकाणी कल जाणून घेतोय, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, काय विकास कामं झालेली आहेत अ, तुमच्या गावामध्ये आणि काय काय होणं अपेक्षित आहे?
नमस्कार लक्ष्मण भाऊ, अं, मी जयवंत दातखिळे. दातखिळ होऊ घातलेल्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या माध्यमातून अं, सौभाग्यवती आशाताई दत्तात्रय बुचके अं, यांच्या माध्यमातून आमच्या दातखिळवाडी गावामध्ये अनेक विकास कामे झाली आहेत. मी प्रकर्षाने सांगेल की ताई जेव्हा पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाल्या दोन हजार चार पाच मध्ये, त्यावेळी आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडली होती. ती शाळेचं काम त्यावेळेस त्यांनी ते स्वतः त्यावेळेस अ, तिथं असल्यामुळं त्यांनी ते लगेच करून घेतलं. त्याच्यानंतर अ, दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस होत्या त्यावेळेस स्मशानभूमी, पुन्हा पाण्याचा प्रश्न होता, त्यावेळेस अ, पाण्याची जी नळ योजना आहे अठ्ठावीस लक्ष रुपयाची ती दिली. आढळराव पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी साकव पूल असेल, ताईंचं योगदान आहे त्याच्यामध्ये. पुन्हा महिला अस्मिता भवन, परत अ, आपले जे दातखिळवाडी ते दातखिळवाडी स्मशानभूमी हा जो रस्ता आहे एक एक किलोमीटरचे, त्याला सुद्धा त्यांनी दहा दहा लक्ष रुपयाचं योगदान दिलेलं आहे. अशी अनेक कामं आहेत ताईंची. ताईंचा या ठिकाणी भरपूर असा निधी आम्हाला उपलब्ध झालेला आहे. शाळेसाठी वॉल कंपाऊंड आहे, गावामध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण आहे. जेवढं सांगाल तेवढं कमी आहे. ताई म्हणजे असं आहे का विकास पर्व आहे, विकासाचा वारा म्हटलं तरी चालेल. आणि खऱ्या अर्थानं जे योगदान आहे किंवा जे वैयक्तिक प्रश्न असले तरी त्याच्यासाठी ताई धावून येतात. म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ताईंना वातावरण चांगले आणि ताई शंभर टक्के विजयी होतील.
काय एकंदरीत कल काय जाणून येतो पूर्ण गटामध्ये?
गटामध्ये तसे उमेदवार सगळे मातब्बर आहेत. अ, त्याच्यामध्ये संतोषदादा चव्हाण असतील, आशाताई बुचके असतील, त्याचबरोबर अ, गुलाबशेठ पारखे असतील, संध्याताई भगत आहेत. नावं अनेक आहेत, परंतु याच्यामध्ये विकास काम म्हटलं तर ताईंना कोणी तोड देऊ शकत नाही. ताई आणि विकास काम हे एक अ, अं, काय म्हणतो आपण सूत्र म्हटलं तरी चालेल, तसं ते ताईंचं सूत्र आहे. आलेला माणूस परत रिटर्न जाणार नाही, काहीतरी काम घेऊनच जाणार, असं मला वाटतंय ताईंच्याबद्दल.
खर तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांची उमेदवारी सुद्धा निश्चित झालेली आहे, कन्फर्म आहे. अं, बाकीच्या अजून अं, युती आघाड्यांचं बोलणं चालू आहे, याचा काय परिणाम?
नाही, युती आघाड्यांचं काही नाही. इथं या गटामध्ये आहे ना ताईंची विकास कामं बोलतात, त्याच्यामुळं शंभर टक्के इथं ताई विजयी होतील.
हम्म. काय सात तारखेच्या निकालाचा काय विश्वास वाटतो?
त्यावेळेस फक्त एकच नाव ऐकायला भेटेल की पाच हजार पाचशे पंचावन्न मतं आणि आशाताई दत्तात्रय बुचके विजयी, एवढंच ना आम्हाला ऐकायचंय, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय.
हा आकडा कन्फर्म आहे?
याच्यापेक्षा जास्त पडेल पण कमी नाही होणार असं माझं मत आहे. लीड लीड मताधिक्य म्हणजे एवढ्या मतांनी ताई विजयी होतील असं मला सांगायचं याच्यातून.
हम्म. विरोधक त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतायत, कितपत यशस्वी होते?
यशस्वी तर अं, म्हणजे आता ते प्रत्येकाचा राजकारण आहे, तिथं डाव होतात, परंतु प्रतिडाव करतील. म्हणजे कसं आहे, तालुक्यामध्ये ताईंचं तर काम आहेच, परंतु साले धालेवाडी सावरगाव गट जो होता त्याच्यामध्ये पण ताई ह्या गटात नसताना दातखेवाडी सारख्या गावामध्ये पाच लक्ष रुपयाचं रस्ता कॉन्क्रिटीकरण असन, शाळेसाठी तीन लक्ष रुपये, म्हणजे ताई इकडे जरी ना म्हणजे ह्या गटात नसल्या तरी त्यांनी आहे ना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वस्तीमध्ये काम टाकण्याचा प्रयत्न केलाय. आदिवासी लोकांना ठक्कर बाप्पा योजना काय असती हे ताईंनी तालुक्यात प्रथमतः दाखवून दिले आणि त्याचा प्रत्यय म्हणजे आमच्या जांभळवाडीमध्ये पाच पाच लक्ष रुपयाचे दोन कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते ताईंनी दिले.
LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.